Radhe Radhe सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दिवसाची सुरुवात पावसापासूनच झाली आणि गुड मॉर्निंग कसली, आता 11:45 झालेत आणि आपल्याला सायलीचा फोन पण आला आहे. तर फ्रेंड्स, आता सायलीचा फोन आलेला, ती म्हणते जेवायला कधी येणार आहे. तर आता बघू, जाऊ आता 1-1.5 वाजेपर्यंत कॉफी प्यायची आणि जायचं नंतरला 1:30 वाजेपर्यंत. तर बघू आज काय कामं असतील नसतील, काय आयडिया नाही मला, पण सायली देईलच काय ना काहीतरी कामं आपल्याला, ती करू. अजून तिचं आपल्याला हॉस्पिटल बघायला जायचं आहे. आता एवढ्या पावसात कसं जाणार ते विचार करतोय.
तर गुड आफ्टरनून फ्रेंड्स, आज झाले दुपार, वाजलेत काहीतरी 1-1:30 वाजलाय. आजच्या दिवसाची सुरुवात झाली मम्मीपासून, म्हणजे मम्मीच्या ह्याच्यापासून. काय काय बनवतात मम्मी? मम्मीला आज पण आमच्या बोलायला येणार नाही.
साबुदाणाचे वडे बनवतात ते पण तुझ्या ध्यानात नाही.
हा, साबुदाण्याचे वडे. आता मी बऱ्याच दिवस झाले हे सगळं काय बनवत नाही. इकडे मम्मीकडे आल्यापासून जेवणाला काय मी हात लावत नाही, त्यामुळे जेवण हळूहळू विसरत चालली आहे आणि पदार्थाची नावं पण. तर आता मम्मी बनवते. आज मम्मीचा आहे सोमवार आणि आज मम्मीला दिले कामवाल्यांनी सुट्टी. लकीली आज मम्मीला भेटली आहे सुट्टी. मम्मीला सुट्टी नसते हे माहितीच आहे तुम्हाला, पण आज सुट्टी भेटले. मिंचू बाहेर खेळतोय, आजी पण बाहेर बसली. आज मिंचूला आंघोळ घातले. तर आपण बघूया मम्मीचे वडे. नाही, ॲटलिस्ट आपण व्हिडिओ बघून तरी नंतर करू शकतो. हां, आणि ह्यांना भरपूर आवडतात वडे, त्यामुळे आज मम्मी घरी आहे, तिचा उपवास पण आहे. यशला पण भरपूर आवडतात, ह्यांना पण भरपूर आवडतात, म्हणून मग मम्मी आज साबुदाण्याचे वडे बनवते. मम्मी घरी असली की काय ना काहीतरी पदार्थ बनवत असतात. आणि संध्याकाळचा मेन्यू सुद्धा भावाने आत्ताच सांगून ठेवलाय. मिंचूची चालली इकडे मस्ती. मिंचू, मिंचू, तुझं नाव मिंचू आहे हा? त्याने पण वडा नाही खाल्लाय, तिने बटाटा खाल्लाय. तिचं झालंय आता साबुदाण्याचा वडा खाऊन, है ना मिंचू? त्यांना आता वडे म्हणल्याच्या नंतर त्यांना मी अजून फोन केला नाही. वडे म्हणले की त्यांना मग लगेच भूक लागेल, म्हणून मग मम्मीचे वडे होत आले की फोन करते की या जेवायला. मग तेव्हा आपण भेट. त्यांना खूप आवडतात वडे मम्मीच्या हातचे. मी दाखवते तुम्हाला. वड्याची भाजी, बटाट्याची भाजी करणार होती तू, वड्यासाठी चांगलं काम केलंय.
बटाट्याची भाजी उद्या करायची.
ही माझी मम्मी काल बघितलंच असेल, ती तिथून भाकऱ्या करत होती. पप्पांना पण बघितलं असेलच. नाही मारलीस? लोक म्हणतील फक्त वड्याचं पीठच दाखवलं, वडा तळतात ते नाही दाखवलं. झाले पण लगेच, फास्ट आहे आमची मम्मी.
नाही.
बघ ना फोन लाव त्याला.
कोणाला? यशला.
त्या डॉक्टरला.
मस्तपैकी आता वडे खायचेत आणि चपाती आणि आमटी.
तर फ्रेंड्स, आत्ता सायलीचा फोन आला आहे की जेवायला घरी या आणि त्यात सायलीची मम्मी आज घरीच आहे. मग सायलीच्या मम्मीनी आज मस्त मला जे आवडतं ते बनवलं आहे. मला शाबूचे वडे भरपूर आवडतात, मग ते शाबूचे वडे बनवलेत. तर सायलीने सांगितले आत्ताच मम्मीने गरम गरम तळले तर लवकरात लवकर या, म्हणजे गरम गरम खाता येईल. तर आता पटकन जाऊया, पटकन सगळे पटकन जेवून घेऊया आणि मग लगेच येऊन एडिटिंगला लागायचंच आहे. आता बघू काल व्हिडिओज भेटतील, म्हणजे काल मी तर नाही काढले कारण की मी थोडा बाहेर बिझी होतो. बघू मग भेटतात का नाही.
हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा भेटते कारण हे आलेत म्हणून भेटते. तर घरात व्हिडिओ घेतली नाही कारण आज घरामध्ये बरेचसे मेंबर वाढले, त्यामुळे खूप गर्दी गर्दी झाली आहे, त्यामुळे नाही घेतले व्हिडिओ. तर आता हे निघालेत घरी जायला. जेवण झालंय त्यांचं, कमीच खाल्लंय त्यांनी, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे, काय बोलत पण नाही. का बाळ कमी जेवलात?
काय आलं?
का कमी जेवलात?
नाही, असंच.
पक्का?
हां, पोट भरलं.
ठीक आहे, फोनवर विचारते मी. माझ्याकडे एक आहे आयडिया, त्या आयडियाने ते पटापट पटापट बोलणार. तर मग आता ते जात आहेत घरी, मी आता मेडिसिन खाते. मिंचू आपा चाललात का आम्हाला? जेवलात का? ए मिच्चू, मिच्चूने आज आंघोळ केले, मिच्चूने आज आंघोळ केले तेव्हा बरोबर घालतात. आज यशने आंघोळ घातले. तिला डिवॉर्मिंगचं औषध पण पाजलं आहे. तिला असं वाटतंय की आता ती ह्यांच्यावर घरी निघाली आहे, पण तसं अजिबात नाही आहे, ती आता इथेच राहणार आहे.
त्यांनी त्यांनी कॅमेरा
पावसामुळे बघा किती छान वातावरण झालं आमच्याकडे. फक्त प्रॉब्लेम हा आहे की आमच्याकडे ही पाईपलाईन आहे, पण ठीक आहे. बघा किती मस्त दिसतंय सगळं. पण मला पावसाळा आवडत नाही आत्ता सध्या, कारण मला फिरायला वगैरे भेटत नाही म्हणून. तर आता ठीक आहे, घरी जा. आणि आज चहा बनवला, आज जर चहा बनवला तर दूध आधी गरम करा, ठीक आहे.
नीट पकड. हां,
ते यायचा इथं कंटाळा करतात संध्याकाळी 5 वाजता, एडिटिंग करून वैतागतात ना. आता मी इथं त्यांना दुधाचा चहा बनवून देऊ शकते आणि त्यांना दुधाचाच चहा आवडतो, तर ठीक आहे. आणि हो, आमच्या मम्मी पप्पांनी मस्त गावाला दारासमोरच कसली चवळीच्या शेंगेची का चवळीची भाजी,
चवळीची शेंग काय असते?
चवळीच्या पण शेंगा नसतात का ते आपण खातो सोलून शेणी, हां, आणि भाजी पण असते मेथीसारखी. तर ठीक आहे, हे ॲड व्हिडिओ त्या नक्कीच ॲड करतील.
मग काय माहिती आता.
मस्त, तर मस्त अशी दारामध्ये गावाला अशी त्यांनी टाकलं होतं पप्पांनी, असंच रँडमली टाकलं असेल कधीतरी, तर मस्त पावसाने ते इतकं मस्त वाटतंय है ना. पप्पांनी व्हिडिओ करून पाठवला, तर नक्कीच मी टाकेल त्याच्यामध्ये, ह्या ॲड करायला लावेल ह्यांना. तर बघा किती छान आहे गावचं वातावरण, सगळं सगळं व्यवस्थित, म्हणजे खरं खुरं खायला भेटते. इथे आपण काय खातोय काय नाही, पण गावची लोकं मस्तच खाऊन पिऊन मस्त सुखी आहेत. तर ठीक आहे, आता जा आणि मग नंतर या. हां, okay, bye bye Bye.
हा, bye bye bye.
चला बाय फ्रेंड्स, भेटू आपण नंतर.
हे बघ भुईमुंग बघ हा. हे बघ, हे उडदाच आहे खाल्लंय ते. हे बघ, हे उडीद खाल्लेला आपल्या सोयाबीनचं हे पडलंय बघ, हे आहे का? हे बघ हे. आणि हे भुईमुंग बघ कसा केला, सगळा उचकडून टाकलाय खाऊन. हे बघ, चवळ्या बी खाल्ले ते, चवळ बी, चवळ्याच्या शेंगा बघ या. हे बघ हे. आहे का? हे पडलेले बघ, हे चवळ्याचे बी खाल्ले माकडाने. हे बघ, आहे का? हे बघ, हे भुईमुंग बघ, सगळा उचकटलाय, सगळा सगळा. हे बघ, सगळाच उचकटलाय. इकडे वय जरा बरा आहे, इथे इथं काय हे केलं नाही, इथे वरती तर लयच हे केलंय. हे बघ, आहे का? इथे कोणाचे तरी पाय उठले ते, हे जनावराचं पाय आहे ते. हे बघ, हे आहे का? हे इकडून आलंय. पाऊस नाही, हे बघ. पाऊस नाही इकडे. कुठं आलंय जनावर इकडे. वरती तर लयच हे केलंय तिकडे. ते मम्मी बघते आता काही हे बांधते साडी, आहे का?
तर फ्रेंड्स, सायलीकडून आलो आपण जेवून. तर आता एडिटिंगला लागायचं होतं, पण आपल्यासोबत आता कोणतरी आलं भेटायला. बेबी काय पाहिजे? डॉबी काय?
दोबी टिफिन.
टिफिन.
दोबी टिफिन पाहिजे.
टिफिन पाहिजे. कसलं?
दोबीन.
डॉगीचं?
दोबीन.
दोबीन. रॉबिनचं?
दोबीन. हां.
रॉबिन.
नाही दत्त.
हां हां.
हां.
तर फ्रेंड्स, कोणाला कळलं असेल ही काय मागते तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला तर काय कळत नाही, तरी मी विचारेल आता हिच्या मम्मीला कसलं टिफिन पाहिजे. तर आता आमची बेबी AC चालू कशी करते बघा. बेबी आपलं एकदा बोलून टाक, बोल.
होती दुधाने चालू चालू.
अरे वाव, बेबीने आपले AC चालू केली. बस बस आता AC बस झालं. हां ओके. तर फ्रेंड्स आता आम्ही AC लावले, तर मस्तपैकी AC मध्ये बसून आम्ही आता मम्मीची वाट बघणार ना. ना आपण दोघं खाऊया ना ते चॉकलेट? चॉकलेट आपण दोघं खाऊया ना चॉकलेट? मला पण देणार ना?
बोला तरी.
हां फोलून देतो. तर फ्रेंड्स आता आम्ही चॉकलेट वगैरे खाऊन घेतो आणि मम्मीची वाट बघून हिला मम्मीकडे पाठवतो. तर फ्रेंड्स मस्तपैकी आता झोपून उठलो आहे, पण सायलीचा कॉल आला होता की आपल्याला 7 वाजेपर्यंत जायचं आहे तिला इंजेक्शन घेण्यासाठी, कारण की जेवढ्या लवकर जाऊ तेवढ्या लवकर ती तिथून सुटेल. सुटेल मीन्स तिथे दोन तास तरी बसावं लागतंच, तर ॲटलिस्ट जरा लवकर गेलो तर ती लवकर तरी घरी येईल, म्हणून तिने सांगितलं थोडं लवकर या. आता परत तिचाच फोन आहे, एक मिनिट थांबा. ठीक आहे, मी कॉफी बनवतो आणि लगेच निघतो, म्हणजे तू बाहेरच आहे. चालेल, करतो मी तुला फोन. तर फ्रेंड्स तिचाच फोन आला होता, तर आता ठीक आहे बघू, जाऊया आता तिला घेऊन. आता मी झाडू वगैरे मारून घेतला, केस कापायचे आहेत आता, हे कधी संपते तेच माहीत नाही. केस कापायचे हे दाढी करायची, केस कापायचे. तर ठीक आहे, मी पटकन आता कॉफी वगैरे पिऊन घेतो. दिवाबत्ती करायची देवाची, ती दिवाबत्ती करून घेतो आणि मग मी निघतो तिला घेऊन डॉक्टरकडे जायला. तर फ्रेंड्स आता चाललो आहे आपण सायलीच्या घरी जेवायला. आज मस्तपैकी मिसळपाव आहे, तर जाऊया आता तिकडेच. तिकडे जास्त रेकॉर्ड करता येत नाही, कारण की त्यांच्याकडे TVचा आवाज जास्त असतो, प्लस त्यांचा जो बल्ब आहे तो बघितलाच असाल तुम्ही किती ब्राईट आहे, मग त्याच्यामुळे व्हिडिओ काढताच येत नाही आणि तिकडे गोंधळ पण भरपूर असतो, मग त्यामुळे आपल्याला जास्त व्हिडिओ पण घेता येत नाही. सायली पण बाहेर येऊनच व्हिडिओ घेते, तर तिच्या घरचे ती त्यांना का थांबवत नाही मला काहीच आयडिया नाही, तिचं काय माहिती आहे ते मला पण माहीत नाही, मी विचारायचा पण प्रयत्न केला नाही, कारण की आता आपल्या घरचे आहेत, आपण बोलू शकतो का आता 2 मिनटं थांबा मला व्हिडिओ घ्यायची किंवा काय, किंवा असं अजून काय बोलू शकतो की TV बंद करा कोण बघत नाही, तर तसं तिला काय घेणं देणं पडलेलंच नाही, म्हणून मग ठीक आहे आपण घरी आल्यावरच व्हिडिओ घेत असतो, बाहेर पण जास्त व्हिडिओ घेत नाही ती, तर काय आयडिया माहीत नाही.